हे पा, काय क्लिअर करायचं आहे आताच करून घ्या. उद्या आपल्या जवळ टाइम नाही बिलकुल. उद्याच आपल्याला स्वयंपाक करून भंडारा करायचा आहे. जेवण उरकले की उद्याच आपल्याला विसर्जन करायचं आहे देवीचं. अजून रविवारपर्यंत ठेवायची नाही आहे. हं? हा ना, रविवारी अजून एक आपल्याला कार्यक्रम ठेवायचा आहे. मग देवी विसर्जन झालं का दुसऱ्या दिवशी रविवारी आपल्याला कार्यक्रम ठेवायचा आहे ह्याच मंडपामध्ये.
कोणता हो मारीमा? देवी विसर्जन झाल्यावर रविवारी कोणता कार्यक्रम ठेवतो म्हणतो व? स्पष्ट बोल, क्लिअर बोल, काय आहे ते.
मी आताच नाही सांगत, रविवारी सकाळीच सांगन मी आणि रातच्यानं आपण कार्यक्रम करू. हो, आता नाही सांगत मी, रविवारीच सांगन मी. मग एका दिवसात कसं होईन वा? तू सकाळी सांगशील ना रात्री कार्यक्रम, अरेंजमेंट कसं होईल, सगळं व्यवस्था कशी होईल एका दिवसात? एका दिवसात म्हणतो. होते, काही भारी कार्यक्रम नाही आहे आपला. होते एका दिवस भरात आपली व्यवस्था होते पुरी. आणि कार्यक्रम मस्त आपण रविवारी रातच्यानं मस्त जलाशोरात जोरासोरात कार्यक्रम करू. बरं, आता याच्यावर वाद नको घाला. ठीक आहे, इंदिरा म्हणते ठीक आहे, सांगन ते सकाळी. पण उद्याचं कसं म्हणतो, उद्या सकाळी उठल्याबरोबर लवकर उठायचं. उद्या सकाळी सगळे जणी लवकर उठायचं, आपापल्या घरचे काम आटपवायचे आणि इकडे येऊन जायचं इथं. हा हो, येऊ ना, येऊ नाही तर काय तर सरायची येऊ. इथचा हा पूर्ण हा देवीचा हा पुरा पट्टा, हा पुरा आवार झाडून पाणी शिपून रेडी करायचा आहे. हम्म, होऊन जाईन व शांताबाई, होऊन जाईन, करून टाकू. उद्याच्या दिवसच आहे ना, करून टाकू आपण. हातो मेरे हातो मेरे करून टाकू आपण. चला आता झोपा पटपट पटपट झोपू तर पटपट उठू.
भेद्रू मस्त आहे तू, पट पट चला पट पट. <laughs>
विमलाताई, विमलाताई,
अमाय काय झालं हो गंगा?
विमलाताई, आपण सगळ्याच्या सगळेच निघून आलो ना पटपट. देवीपाशी कोण झोपण आज रातच्या ना? हा, माहित तर दोघंही बापले का घरी नाहीत.
अमाय हो गड्या, हे कोणाच्याच लक्षात नाही आलं बा. सराईनं पटकन कल्टी मारली. हा
चला बरं विमलाताई, इथे शांताबाई इंदिरा चालली. चला बरं त्याले म्हणू, त्याच्या घरचे माणसं असेल तर नाही इकडे, शांताबाईच्या घरचे तर नाही आहे, इंदिराच्या घरचे आहे, झोपतीन तर.
हो चाल बरं.
शांताबाई थांब जा तिथंच. आता काय म्हणते तो बापाला? हो ना, मोठ्या घाई घाईने येऊन राहिलं बापा. काय झालं तर काय नाही तर. काय झालं वा? काऊन एवढं घाई घाईने आलं बापा, दम टाकत टाकत? आणि काय काऊन आम्हाला थांबवल्या? हा, आता झालं ना क्लिअर सगळं बोललो ना, अजून काय राहिलंच काय? आमाय तुमच्या लक्षात नाही आली का व गोष्ट? कोणती व गंगा, कोणती गोष्ट? आपण देवीच्या मंडपातून सगळ्या सटसट निघून आलो आणि हे तरी वाटलं काय कोणाला का देवीपाशी आज कोण राहील? सगळे माणसं पोरं तर तिथं हायवेवर आहे. मग देवीपाशी कोण आज? आपण तर सगळे निघून आलो एकटं टाकून ना, मग देवीपाशी कोण? हा अमाय हो गड्या, आज आता हे तीन पोरं झोपेत गड्या देवीपाशी नाही, गोल्या, रमेश ना विजय, हे बी तर हे ती नाही तिथंच आहे. आज कोण झोपन हो मग? हा, माईचे तर दोघंही आहे तिकडेच.
माईचे बी दोघं तिकडेच आहे बापले का.
मा बी इजा तिकडेच आहे आणि इजाचा बाप तर कामाचाच नाही, त्याला घरीच पाहिजे झोपाले.
मग राहिलं कोण हो? वासुदेव भाऊ आहे का घरी? हो आहे, त्याला पाठवू का मग इथं? त्याला पाठवतो, एकटेच कापले आहे ते तर. <laughs> कोणी नसलं तरी चालते, एक बाज तर आहेच तिथं म्हणा, त्याला यायलेच पाठवून देतो. हेच झोपते तिथं देवीच्या मंडपात आज दिवसभर रातभर, माहित दिवसभर म्हणतो रातभर. हो पाठवून दे पाठवून दे, एक माणूस असला झालं झालं बापा. मले मले तर मी घरी जाता जाता मला आठवण आली, मी ताईले म्हणतो तर तुम्हाला थांबवलं मग बरं झालं. आता वासुदेव भाऊ येतात ना, बरं ठीक आहे चला जा आता, आम्ही बी जातो आता झोपतो घरी. पाठवून देवा इंदिरा, वासुदेव भाऊले पाठवून दे. हो पाठवतो ना आता, ताईले पाठवतो. हे धनंजयचे बाबा, हे धनंजयचे बाबा, हे धनंजयचे बाबा, हे टकलेवानाचे हो, उठा ना, काय झोप लागली बाबा?
हो हो, काय झालं काय झालं इंदिरा, काय झालं? आली का तू? हो, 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 ये, ये, पाणी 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 आलं का? पाणी आलं का?
चांगली बोलत जा ना इंदिरा, हे काय तुझ्या, उठा ना, टकलेवानाचे हो टकलेवानाचे हो. आता तरी चांगलं शिक बाबा, हा सुधार, वय होत चालला आता चांगली बोलत जाय. काय माय तू म्हणतो चांगली बोलत जाय, दोन आवाज मारले ना. धनंजयचे बाबा उठा ना, धनंजयचे बाबा उठा ना, कोण नाही करत. टकलेवानाचे म्हणलं तर पटकन उठले. यायले आदत पडली ना वा माय, यायले त्या जवायला आदत पडली, माय टकलेवानाचे हो म्हणल्याशिवाय हे ऐकत नाही गोष्ट, आणि म्हणतो चांगली बोलत जाय.
हा बोल बोल, काय म्हणतो, काय झालं? आता गेलती ना तू आरतीला, आली ना आरती करून झोपून जा ना मग आता. आता काय म्हणतो मले?
अहो उठून तर बसावा, उठून बसा.
हा बोल, काय म्हणतो?
अहो धनंजयचे बाबा मी काय म्हणतो, आज सारे माणसं आणि पोरं ही जे आणि तो गोल्या आणि तो तिकडे तो रमेश, हे कनी हायवेवर आहे आज, तर तुम्ही देवीच्या मंडपात जाऊन झोपा म्हणतो, कोणी आहे नाही, देवीला एकटं ठेवता येत नाही रातभर, तर तुम्ही जाता काय तिथं बाज आहेच तिथं, हा घरून अंगावरचं खालचं घेऊन जा आणि रातभर तिथं झोपा, जाता काय?
मी एकटा?
एकटा म्हणजे किती जण पाहिजे संग? वावरात तर एकटेच झोपता एवढ्या काडोखामध्ये, एवढ्या जंगला पहाडामध्ये, हे तर गावच होय, गावातच एकटं झोपायला काय होते तुम्हाला? अरे कोणाला म्हणता जा ना झोपा ना, एकटेच जा जा, तुम्हाला तर फरक नाही पडला पाहिजे, वावरात झोपणारे तुम्ही माणसं असल्यावर बी.
बरं बरं ठीक आहे, जातो बा, जातो, जाऊन झोपतो तिथं. मला काय घरी झोपलो काय आणि तिथं झोपलो काय, गोष्ट एकच. बरं ठीक आहे, जातो मी.
हो जा जा, उद्या झालं मग उद्याच भंडारा आणि उद्याच विसर्जन झालं.
हो हो ठीक आहे.
मग उद्या तू जाशील नाही मग ठेल्यावर? उद्या भंडारा विसर्जन आहे तर? नाही नाही उद्या नाही जाणार मी, उद्या पण ठेवा. आता गावातलं एखाद दिवशी पाहा लागते ना कार्यक्रम, उद्या नाही जायचे. हो ना ठीक आहे ना, आता 9 दिवस एवढ्या केल्या तर एक दिवस करून घ्या, झालं मग.
आई काय म्हणतो? आई सगळे कामं झाले, स्वयंपाक, भांडे, पोछा, झाडू. मी उठाच्या पहिले तुम्ही किती वाजता उठल्या होत्या? मला का नाही उठवलं तुम्ही? आता तुले कायले तरत देऊ? आ बाबू रातभर त्रास देत असन, झोपून असन देत तुले. सकाळी सकाळी जराशी झोप लागत असन तुले, तर तुले कायले उठू? मी उठली आणि केली सगळं, सगळं झालं हं घरचं, आता काहीच बाकी नाही राहिलं, सगळं झालं, स्वयंपाक पाणी चहा सगळं झालं. चहा मांडला, तू चहा पिऊन घे गाडून ना. एवढ्या सकाळी उठून उठून काऊन केलं तुम्ही आई? एवढं सगळं लवकर काऊन केलं? मी करतच होते ना. मला 4 वाजेपर्यंत खरंच बाबून झोपू नाही दिलं, मग तो झोपला 4 वाजता, तेव्हा मी झोपली, म्हणून मला उठायला उशीर झाला. तर मी करत होते ना आई, तुम्ही काऊन केलं एवढं लवकर उठून? कुठे जायचं आहे का तुम्हाला? कुठे चालले काय? कुठं जावाचं नाही, गावात आज भंडारा आहे तर आता मंडपात जावाचं आहे, तिथं तयारी करायची आहे सगळी स्वयंपाकाची. हा म्हणून. असं आज देवीचा भंडारा आहे नाही, म्हणूनच काय तुम्ही लवकर उठल्या आई? समजलं समजलं. तर आज तिथं स्वयंपाक पाणी सगळं तिथंच राहन मग आज संध्याकाळी वरी. आजच मग देवी विसर्जन बी करान काय आता? हो आजच, म्हणून तर साऱ्या बायाले काल रात्रीच सांगून ठेवलं, लवकर लवकर उठून मंडपात येवाचं म्हटलं. साऱ्या येणार आहे मंडपात लवकर आज आता. आणि पटापटा तयारी करून जेवण खावणं उरकले तर पटकन विसर्जन बी आजच कायले ठेवा लागते. हो आई बरोबर आहे मग. आणि बाबा हे आराध्याचे बाबा कधी येईन तर? ते येतील ना 10 वाजता, 10 वाजेपर्यंत राहू म्हणे, मग 10 वाजता येऊन जातात ते. असं चाल आता सगळे कामं झाले घरचे, काही राहिलं नाही, फक्त आराध्याची आंघोळ आणि बाबूची आंघोळ, दोघांची आंघोळ राहिली, ते तू करून घेजो. मी चालली आता मंडपात देवीजवळ. हो आई ठीक आहे जा. आता बी किती फुर्ती आहे आईच्या अंगात, फुर्तीनं सकाळीच उठते, माझ्या अंगात एवढी फुर्ती नाही आहे तेवढी मासासूच्या अंगात फुर्ती आहे बापा. इंदिरा काय म्हणतो हो माय, निरा टोकतच राहतो, कुठे जाता येता, इंदिरा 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 काय म्हणतो बोल. अहो मी काय टोकत नाही तुले, तोच म्हणे ना रातच्या ना जात नाही म्हणे ठेल्यावर म्हणे, उद्याच्या दिवस म्हणे. मग आता कशी चालली मग? हं कशी चालली तयारी करून ना मग गावातला कार्यक्रम? मग ठेल्यावर नाही चालली माय मी, तिथं हायवेवर चालली मी. तिथं ठेल्यावरचं सामान आणलं सगळं, सिलेंडर सिगरेटी सगळं, पाण्याच्या कॅना गिना, तर त्या नेऊन नाही ठेवा लागेल का आता तिथं पोराच्या ट्रॅक्टर मध्ये? त्या नेऊन ठेवतो तिथं आणि मग घरी वापस येऊन जातो. तर त्याईलेच काऊन नाही सांगितली तू? त्याईलेच नेऊन ठेवून दिलं असतं, तू काय जातो अजून हाय हाय करत. त्याईले काय मग सामान माया होईन त्याच्यावर झोपलून देऊ काय? कसे ठेवतेत काय ठेवतेत, माझं सामान मी बरोबर व्यवस्थित मी स्वतः ठेवून येतो मी माझ्या हातानं. इंदिराबाई हा बोल रमा, काय म्हणतो? ठेल्यावर जावं लागते का म्हणतो? नाही नाही आज नाही जावं लागत ठेल्यावर, आज आता आपल्या देवीचा कार्यक्रम आहे ना देवीचा गावातच, आणि देवीचं विसर्जन बी आहे, मग ठेल्यावर काय नाही जाऊ आता, आज नाही जावं लागत ठेल्यावर आता. आज आता घरचे काम कर पटापट पटापट आणि ये तिथं स्वयंपाक स्वयंपाक करायले, वळणं उळणं करायले. हो ठीक आहे मग इथेच म्हटलं झाले माझे काम, ठेल्यावर जावं लागते का म्हटलं, मुली वाटलं जावं लागेल तर बा डब्बा बांधतो, तर नाही बांधत मग डब्बा का मग झाले मग आतापासूनच करायला यावं लागतं का मग तिथं मंडपात?
हो ना, आले असतील ना बाया, आल्या बाया. कोणी झाडू लावतात, कोणी पाणी शिपतेत, कोणी काही कोणी काही करायला लागले असतील. चल ना तू. बरं ठीक आहे, चला. बरं आल्या का सगळ्या जणी? करा मग आता, कोणी झाडू लावा, कोणी पाणी शिपा. मी तिकडे चालली हो, मी हायवेवर. हा माझं सामान सुमान आहे, मी ठेल्यावर नेऊन ठेवतो सगळं आणि मग येतो पटकन याने. हो जाय तू, ते तुझ्या सामानाचं पाय बाबा पहिले, इकडे तिकडे नाही झालं पाहिजे. हो ना पाय बाई, पहिले सामानाचं मला बंदोबस्त करायला लागेल ना, नेऊन ठेवून देतो. काही आणायचं आहे का तिकडून? पाय पोराच्या ट्रॅक्टर मध्ये जातो आणि ट्रॅक्टर मध्ये येतो. काही आणायचं असेल तर सांगून द्या, संग मग घेऊन येतो. पीठ कुठ तांदूळ तर आहेच ना, काही भाजीपाला लागेल मग भाजीपाला घेऊन येऊ काय?
हो तर दोघ्या जणी चालल्या जा ना, कोणी बी कोणी बी दोघ्या जणी जा, काय काय लागते ते घेऊन या. पैसे कोणाजवळ आहे? ज्याच्याजवळ पैसे असन तो चालल्या जा.
पैसे तर शांताबाई जवळ आहे. हा शांताबाई, पुरे वर्गणीचे पैसे तर त्याच जवळ आहे ना? हो आहे ना. चल मग तू संग ठेल्यावर सामान ठेवून देऊ माया, आणि तिकडून येता येता जे लागते ते ते घेऊन येऊ लागते लागते. हा तोपर्यंत ह्या सगळ्या करत राहते. पीठ तांदूळ मानून दे जावा आणि डाळ मानून दे जा आणि पीठ भिजवायला लागून जा जा. काय काय बनून राहिलं बाप्पा भंडारा धाव शांताबाई? आम्ही पहिलेच निर्णय घेतला आहे, जास्त काही नाही बनवायचं. डाळ पालक, हो डाळ भाजी, भात ना पोया, जास्त काही नाही. हो म्हणून आम्ही जातो आणि ताजी ताजी पालक घेऊन येतो. तुम्ही डाळ मानून ठेवून देजा. डाळ शिजली पालक पटकन आणून धुवून धावून चिरचार करून साताई देता येते. जमते हो जमते, डाळ भाजी आणि भात न पोया मस्त एक नंबर जमते. हो चाल हो इंदिरा मग पटकन, आपल्याला तिथवरी जातवरी बी टाइम लागन आणि पटकन तिकून डाळ घेऊन वापस येऊन जाऊ. डाळ म्हणतो होत माहिती आहे आपलं पालक आणि अजून सांबार मिरची हे ते घेऊन घेऊ. हो चाल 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 पटकन.
चला हो आता आणा पाणी, पहिले झाडू लावून घ्या आणि मग पाणी शिपून घेऊ.
चला आता सरपंच भाऊ, चला आता उचला लागून आता आपल्याला पोट पोट. आता भाजी संपली, पावही संपले, कोणी अजून येईन, कोणी यात्री येईन अजून तर निराशा घेऊन जाईन. त्याच्या पहिलेच आपलं धोपटी बेलनं उचलून. हो हो इजा करा पोट पोट उचल खाचल. कुठं नेवाचं कुठं आहे हे सगळं सामान आता गावात? चला गावात घेऊन चला, ट्रॅक्टरमध्ये चला, पोट पोट टाका आणि चला गावात घेऊन. नाही नाही गावात नाही नेवाचं आहे, इंदिरा काकू येते. इंदिरा काकू आल्या तर मग त्याच्या ठेल्यावर नेवाचं आहे डायरेक्ट. त्याच्या ठेल्यावरच सामान होई हे सगळं आणलं तर आपण ठेल्यात आपण आपल्या ट्रॅक्टरमध्ये टाकून ठेवून देऊ आणि इंदिरा काकू आल्या तर त्याला घेऊन त्याच्या ठेल्यावर येईन म्हणे काय तर इंदिरा, नाही तर आपण पाहत बसावं वाट. हो येतील ना, त्याचं सामान आहे माझ्या, त्याचं सगळं सामान, हे बेंच, हे डबके आहे, सिगडी विगडी सारं त्याचंच आहे, तर येतील ना. असं करा सरपंच काकाजी, बाबा आणि रामलाल काका तुम्ही निघून जा, आता थकले असाल तुम्ही रातभर, तुम्ही निघून जा घराकडे, आम्ही करतो हे सामान ट्रॅक्टरमध्ये ठेवतो. आम्ही निघून जाऊ काय, तुम्ही करता काय? हो हो आम्ही करून घेतो, तुम्ही निघून जा सगळे.
झालं काय रे, वाचली काय पावभाजी वाचली काय?
आल्या का इंदिरा काकू? नाही काकू, पुरी संपली, पावभाजी संपली, पावही संपले. आता पटपट उचलाच आहे आपल्याला, ट्रॅक्टरात टाकून तुमच्या ठेल्यावर नेऊन टाकायचं आहे पटकन.
पुरलं रातभर? सगळ्याला कोणी वापस तर नाही केलं ना?
नाही नाही, कोणी वापस नाही गेलो, पण आता संपली तर कोणी आलं नाही पाहिजे. याच्या पहिले आपण पटपट उचलून घेऊ, नाही तर अजून येईन कोणी तर वापस जाईल.
घ्या ना तर मग उचला पटापट ते बेंच गिंच सिगडी विगडी गंज गिंज टाका ट्रॅक्टर मध्ये.
तू कायले आली शांते? इंदिरा तिच्या ठेल्यावर जायसाठी आली, तू कायच्यासाठी आली?
तू कायले आली म्हणजे मी जातो ना. आता भंडारा नाही करा लागत काय? साऱ्या बाया लागल्या ना तयारीले गावामध्ये, कोणी झाडू पाणी हे ते, आणि आम्ही दोघ्या जणी जातो ना, पालक घेऊन येतो, डाळ पालक भात ना पोळ्या करायच्या आहे, तर आम्ही म्हणून मी आली, चालली मी बी. हे इंदिरा काय ठेल्यावर दिवसभर काम करून काय सामान नेऊन आपटलं ठेल्यावर काय, बस आम्ही भाजीपाला घेऊन गावात येतो.
हा बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चला मग, चला आपण चाललो तो. हा शामराव भाऊ, हो हो चला, आता बायाच करून घेते सगळं ना, आपलं काय काम आहे, चला.
तिथं भंडाराच्या टायमाला ये जा, आपलं काय काम आहे तर काम काम नाही आहे, आम्ही करून घेतो म्हणून का तुम्ही पल्ला झाडता का तुमचा वाला? आता स्वयंपाकाला लागल्या बाया, तिथं जा जरासं अरेंजमेंट कर जा, जरासं पाणी गिनी आणा लागते, काड्या कुड्या चूल गिल कसं काय करते त्या पाहिजा, आम्ही तोपर्यंत भाजीपाला घेऊन येतो.
हो हो पाहतो पाहतो, आम्ही सगळं पाहतो. काय बाबा जय, असं राहते काय? आलं ना चाललं. हा बाई डॉली, असं राहते काय? आलं ना चाललं, आलं ना चाललं, 2 दिवस तरी राहावं लागते. राहिलो ना भाऊजी, 2 दिवस तर राहिलो आम्ही.
काय अजय, 2 दिवस कुठे राहिला? कालच आले तुम्ही दोघं आणि आज चालले पण.
मनीषा बाई, काल आम्ही सकाळी व काय आलो, झाला तो एक दिवस पुरा आणि एक रात्र झाला, 2 दिवस रात्र सोडून दे, 2 दिवसच पकड, झाले ना 2 दिवस भाऊजी, झाले का नाही 2 दिवस? आज चाललो आम्ही. <laughs> काय साडे साहेब, कोणाला उल्लू बनवता तुम्ही? रात्रीले दिवस म्हणता काय? मग आम्ही बी रात्रीले दिवस ना दिवसाले रात्र म्हणू काय? बा चांगला आहे, बा चांगला आहे, रात्रीले दिवस केला तुम्ही, चांगला आहे चांगला आहे चांगला आहे, मस्त आहे.
अजून येऊच आम्ही, आता दिवाळीला येऊ ना आम्ही, तेव्हा राहू मग. डॉली, अगं दिवाळीला मीच येते, मीच येते दिवाळीला, तुम्हाला यायची काही गरज नाही, मीच येते. <laughs> ठीक आहे ना ताई, तुम्ही या, आम्ही आलो खाय ना तुम्ही आले खाय, गोष्ट एकच होते, भेट तर आपली होणारच. तुम्ही आले तरी भेट होणार, आम्ही आलो तरी भेट होणार, भेट तर होणारच. हो डॉली, आता मग आईच्या घरी नाही जात का मग इकडून? जाता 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 जाऊन ना भेटून चालले जा.
हो डोली, आता जाता जाता आईले भेटून चालली जा.
बरोबर आहे मोठे तुमचं, तसंच करते मी, जाता जाता आईलाच भेटून जाते. चालायचं ना आईच्या घरी जाता जाता?
हो ठीक आहे, काही हरकत नाही, चाललो तो. चाल मग ताई, भाऊजी, आत्या, निघतो आम्ही. गावातही आज देवीचा भंडारा आहे गावात आणि विसर्जन बी आहे, तर तिथेही थोडंसं हातभार लावा लागेल ना, तर निघतो आम्ही आता.
हो हो ठीक आहे.
चला सोडून देतो तुम्हाला तिथपर्यंत. गाडीच आहे ना भाऊजी, कुठपर्यंत सोडून देता तुम्ही? अंगणापर्यंत द्या सोडून, चला. <laughs> चला चला चला, अंगणापर्यंत सोडून देतो, चला.